हॅलो, रेडिओ जयंतच्या आनंदी कट्ट्यावर मी अनुराधा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आपल्या आयुष्यात मानहानी करणारे, आपल्याला अपमानित करणारे प्रसंग टाळणं काही वेळा आपल्या हातात नसतं. कधीकधी परिस्थिती, वेळ तशीच असते. माणूस मोठा असो किंवा छोटा असो, सामान्य असो किंवा असामान्य असो, अपमानाचे आणि मानहानीचे प्रसंग काही वेळा टाळता येतच नाहीत. पण सुज्ञ माणसं यातून काहीतरी शिकतात, आपल्यात बदल घडवतात आणि नव्यानं समाजाच्या समोर उत्साहानं येतात. पण या उलट चिडणाऱ्या, खचून जाणाऱ्या, अपमानाला नकारात्मकतेनं घेणाऱ्या माणसांचं मात्र प्रचंड नुकसान होतं. अपमानाच्या अनुभवातून आपली चूक शोधणारी माणसं किंवा चूक नसतानाही झालेल्या अपमानातून ईर्ष्येनं पेटून उठून गरुड झेप घेणारी माणसं अपमानाला नेहमी सकारात्मकतेनं घेतात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे यांचं जागतिक उदाहरण आहे. नेल्सन मंडेला अशा अपमानाला सकारात्मकतेनं स्वीकारून जागतिक कीर्तीचे समाजसेवक आणि समाजसुधारक बनले. महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई यांच्या जीवनात तर पदोपदी अपमान आणि मानहानी होती. त्यांच्या प्रत्येक अपमानाचं फळ हे समाजाला दिशा देणारं ठरलं. सामान्य आणि असामान्य माणसात हाच मोठा फरक आहे. सामान्य माणूस अपमानाला आपलं दुर्दैव समजतो, तर असामान्य असामान्य माणूस दुर्दैवानं आलेल्या अपमानाला सुदैवात रूपांतरित करतो. अपमानाला दुर्दैवातून सुदैवात रूपांतरित करणं ही एक कला आहे आणि ही कला ज्याला जमली तो सामान्य राहतच नाही. मानवी जीवनात अपमान आणि मानहानी या अटळ गोष्टी आहेत. आपण कितीही प्रयत्न केला तरी यातून सुटका होणार नाही. मग त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलायला काय हरकत आहे? जेव्हा आपला अपमानाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो आणि तो सकारात्मक होतो, तेव्हा कोणत्याही अपमानाला गिळून पुरून उरण्याची क्षमता आपल्यात निर्माण होते, हेच खरं. आणि हीच क्षमता यशाचं शिखर गाठण्यासाठी फार महत्त्वाची ठरते. तर श्रोते हो, हा होता आजचा आनंदी कट्टाचा एपिसोड. तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट नक्की लिहा. त्याचबरोबर रेडिओ जयंत शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.